मित्रांनो, तुम्ही पाठीमागच्या वेळेत बघितलं होतं, ह्या रानामध्ये दोन वर्षापूर्वी झेंडू होता. हे आपलं तेच रान आहे झेंडू फुलाचं. या वर्षी काही झेंडू केला नव्हता, शेततळ्यात पाणी नव्हतं, भट्टीसाठी पाणी वापरलं होतं, त्यामुळे यामुळे झेंडू पीक केलं नाही. तर आता भुईमूग केला होता, पण भुईमूग पेरल्यानंतर भरपूर असा पाऊस झाला होता, ते भुईमूग दाबला व थोडा भुईमूग बाकी होता. त्यानंतर आता अशा प्रकारे आता हे दोघांची कोळपणी चालू आहे. बघा मित्रांनो, आता शेजारी हा साकुरा अशी रोड आहे, त्या रोडच्या कडेला आपली जमीन आहे, त्या जमिनी शेजारी आता हे काम चालू आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आपल्या वावरातील भुईमूग खुरपण्यासाठी, भुईमूग कोळपणी करण्यासाठी आपले आज शिरबाबा गीता त्या कामासाठी आलेले आहे. तर हे बघा कृषी खात्याने जाळे दिले आहे. संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास मित्रांना पण पाठवा, व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. अशा प्रकारे कामगार बसलेले आहे टंगडे पसरून. आता हे कोळपणी चालू आहे, हे कोळप आहे. इकडे एक आता मोठा कामगार आहे, हे बाबा बा सत्तर ते पंच्याहत्तरच्या वयात बाबा काम करते. बाबा केव्हापासून काम करते तुम्ही?
हे सोळा सतरा वर्ष वर्षापासून.
हे कोळपणीचा अनुभव केव्हापासून तुम्हाला?
पंधरा सोळा वर्षापासून.
शेतकरी असल्याचा एक हे काय, तुम्ही केव्हापासून शेतकरी?
पंधरा सोळा वर्षापासून.
बरं वाटतं मग.
हां, तरी माहिती आहे आपल्याला, तसं काही वाटत नाही.
आता किती एकर कोळपलं दुपारपर्यंत?
आता एक एकर होता रही,
आता किती कोळपशान?
अजून एकर दीड एकर.
अशा प्रकारे मित्रांनो कोळपणी सुरू आहे. मित्रांनो आता एक कोळप आहे, आता याच्या आपल्याला तुम्हाला दा-, चालू दाखवतो हे कसं कोळपणी करतोय. तर आमच्याकडे पाऊस पण चांगला झाला होता, पण आता पावसाची गरज आहे. आता थोडं रान कडक आले, पण आता कोळपणी करून खुरपणी करून घेऊन पाऊस जर आला त्याला मटेरियल मारून व्यवस्थित असं म-, भुईमुग चांगला येईल. होय, संपूर्ण असं भुईमुगाचं रान आहे. तिकडे बाजरी आता वाटे करून दिली, बाजरी पण खुरपणीचं काम चालू आहे. पाऊस पण चांगला झाला होता. तर तुम्हाला दाखवतो कोळपण्या कोळपण्यामध्ये कसं चालतं. आता हे गित्ता ते गित्ता द्या, किती क-, रान कोळपलं तुम्ही आज?
बरंच गोळावले.
बरंच मग किती झाले?
एकर.
तरी एकर भर झालं.
एकर कोळपलं दोघांनी.
हा.
अजून एकर ठेवून द्याशान.
हा.
कसं एकर कोळप आहे?
हजार रुपये एकर.
हजार रुपये एकर. मग नोटा जेव्हा आता
हा, नोटात नोटात.
तर कोण मित्रांनो, कोणाला आपल्या वरून गावात जर कोळपायचं असली बाजरी सुंदर असं कोळपून देतात ही गित्ता त्या व श्रीपतबाबा, त्यांचे तुम्ही संपर्क करा वरुंडी गावाकरता. मित्रांनो अशा प्रकारे हे काम करतात, काम पण भारी करतात. हे बाबा तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये बघितले, बाबा पण भारी काम करतात. बाबा अनेकदा आता काम करतात, तुम्हाला थोडं काम करताना पण दाखवतो कसं कोळपी देते. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे आमच्याकडे कोळपणी चालते. कृषी खात्याकडून अवजार भेटले होते आपल्याला दहा वर्षापूर्वी, त्या अवजार अजून पण जपून ठेवले आहे. अशा प्रकारे आता गित्ता त्या शिर बाबा कोळपणी करतात. बघूया आता हे कसं गवत निघते बघा.
कमी खर्चात लवकरात लवकर खुरपणी होऊन जाते. अशा प्रकारे खुरपणी चालू आहे श्रीबाबाची. बघा कसं मित्रांनो गवत निघाले, काँग्रेस पण निघतंय. ते बघा इकडून हे पण जाळं चालू आहे. दिवसाला दोन एकर कोळपत म्हणजे साधारणतः सरासरी एक माणूस दिवसाला एक एकर कोळपून होतं, म्हणजे खुरपून होतं. मग गवत पण अशा प्रकारे छान निघतं. बघा मित्रांनो, बघा आता हे कडाला आलेले व्हिडिओ काढण्याचा उद्देश असा म्हणजे बाबा कधी गेला बिला बाबाचे व्हिडिओ पाहायला परत पोरांना भारी भारी वाटलं, बाबा भारी होता. काय माणसाला जीवनाचा काय भरोसा नाही, आपण पण कधी जाऊ शकतो. आपले व्हिडिओ पण कधी युट्यूबवर कधी पण राहणार आहे. व्हिडिओ पाहण्यासाठी हे व्हिडिओ बनवत असतो. लोक म्हणतात तुम्ही पैसे कमी द्या, अजून काय पैसे बिशे काही कमी तर नाही मित्रांनो. आपले छंद म्हणून एक छंद जोपासतोय व आपल्या सर्व मित्रांना शेतीची माहिती आपण काय करतो दररोज त्या जीवनातील दररोज त्यांना माहिती देत असतो. त्यामुळे व्हिडिओ काढायचा नाद आहे आपल्याला. असं काही नाही की आपलं काम करून आपण व्हिडिओ काढतो, आपल्या कामात राम असतं, काम करून सगळे काम बघून आपण सगळे व्हिडिओ काढत असतो. तुम्हाला व्हिडिओ आवडतात म्हणून काही लोक कमेंट पण करतात चांगल्या, त्यांच्या कमेंट पायी आपण चांगले व्हिडिओ बनवत असतो. काही लोक वाईट पण बोलतात, त्यांच्या वाईट आपण लक्ष देत नसतो. तर अशा प्रकारे आपल्याकडे कोळपणी चालू आहे, म्हणजे खुरपणी चालू आहे मित्रांनो. तुमच्याकडे खुरपणी चालू झाली का? काही ठिकाणी पाऊस पण झाला नाही, काही ठिकाणी ओढ लावलेली. आता पण नुसतं आता फक्त वारं चालू आहे. कोकणाकडे पण पाऊस गेला असं सांगतात, पण पाऊस काय एवढा जास्त होत नाही तिकडं. आपल्याला थोडी पावसाची गरज आहे, थोडी अशी बुरबुर जरी चालू झाली तर त्यानंतर आपल्या पिकाला थोडं सलाईन चालू होईल, त्यानंतर पीक पण जोमात येईल. सध्या आता तण भरपूर झाले पिकामध्ये, ते आता काढण्याचं काम चालू आहे अवजारांनी. आता हे श्रीपतबाबा आणि गीताराम भरपूर असे सुंदर असं काम करतात. बघा मित्रांनो, आता हे भरपूर असं रान कोळपून होते. साधारणतः तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक रान कोळपीच्या दोघं ते हजार रुपये एकरप्रमाणे ते दिवसाला हजार रुपये रोज पाडतात. पण तस्तीचं काम पण तेवढं असतं मित्रांनो, कारण ते रान निबर आल्यामुळे थोडं लोटायला हाताला त्रास होतो. त्यामुळे आता भरपूर अशी त तस्ती पण घ्यावं लागते, कष्ट करूनच ते चालतं. बघा मित्रांनो, अशा प्रकारे गवत पण भरपूर झालं. भुईमुग थोडा पातळ झाला होता, पाऊस झाल्यामुळं भुईमुग दबला गेला होता, त्यानंतर थोडा भरपूर असं गवत झालं. त्यानंतर आता हे गवत काढण्याचं काम चालू आहे. नंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पण दाखवू. रान पण सुंदर असं हिरवगार झालेलं आहे. हे बघा, हे कसे अशा प्रकारे काम करतात. आपण पुन्हा एकदा श्रीबाबाकडे गीताच्या कोण जाणून घेऊया. गीता त्याला विचारू, कोळपण्यामुळे काय होतं, काय होतं गीता ते कोळपल्यामुळं?
काय रान भुसभुशीत होतं, गुंडवणी Marathi जळत नाही भुईमूग,
खुरपाय ताण जातो काही,
खुरपाचा ताण वाचवतो, तण मरत.
तण मरून जातं काही. आता तुम्हाला किती वर्षापासून अनुभव आहे को कोळपण्याचा?
बरेच वर्ष अनुभव.
शेतकरीचे आपण जाणवल्यापासून.
हो.
तुम्हाला जोड श्रीबाबा दिला, श्रीबाबा काम करतो का चांगलं?
हो, लय भारी काम.
सत्तर पंच्याहत्तर वयात आता काय काय म्हाताऱ्याचं बसेल राहते काय, आता म्हातारा झाला तरी काम करतोय, याला काय काम करायची गरज एवढी?
हा. नाही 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 त्याला करमत नाही ना काम केल्याशिवाय.
त्याला एक ना नाद म्हणून, छंद म्हणून करतो.
ना शेती जा त्याला, शेती ना.
शेतीचा नाद आहे मित्रांनो.
तो शिरबाबाचा व गीताचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. या प्रकारे आता अवजारं चालतात, बघूया आपण कसे तण काढते. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे असे संपूर्ण जमीन भुसभुशीत करत चालतात. त्या जमिनीमध्ये उंडवणी म्हणा, तण म्हणा, त्यानंतर इथे आपला नायट्रोजन वायू जो असतो तो जमिनीमध्ये असतो, तो मोकळा झाल्यास पिकाला चांगलं हे म्हणतात. आणि आपल्या खुरपणी खुरप्याचं म्हणतात, खुरप्याचं इक लागलं आपलं खुरपले हलवले थोडा फरक पडतो मालाला पण, मुळे थोडे तुटतात व पांढरी मुळी फुटाय पुन्हा मालासाठी चांगली असते. त्यामुळे खुरपणी एक नंबर तणनाशकपेक्षा मी तणनाशक आणलं होतं मित्रांनो, पण त्याला ओल नसल्यामुळे तणनाशक पण मारलं नाही. त्या प्रकारे आता ही आपली खुरपणी चालू आहे मित्रांनो. आता ही कोळपणी चालू आहे, आता आपल्याला जायचं आहे घरी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा विसरू नका. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा भन्नाट व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. बघा ना, बारीक पोरांनी चालू आहे सगळ्यात पुढे, गीताराम मागं राहतोय.